गोंडपिपरी पोलिसांचा आर्थिक व्यवहारचा व्हिडिओ व्हायरल, खाकीची प्रतिमा मलिन, कारवाईकडे जिल्ह्याचे लक्ष. गोंडपिपरी तालुक्यात कायद्याचा रक्षकच भक्षक बनल्याचे धक्कादायक चित्र समोर आले आहे. वाहतूक पोलिसांचा संशयास्पद आर्थिक व्यवहार करतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाला असून पोलीस प्रशासनात खळबळ उडाली आहे. या व्हिडिओने पोलीस कामकाजावर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित केले असून आता वरिष्ठ काय कारवाई करणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. व्हायरल झालेला व्हिडिओ हा केवळ हिमनगाचे टोक असल्याचे स्थानिकांचे म्हणणे आहे. तालुक्यात वाळू तस्करी, अवैध वाहतूक, दारूचा बेकायदेशीर व्यापार या सर्वांचा मोठ्या प्रमाणावर विस्तार असून यामागे काही पोलीस कर्मचाऱ्यांचे संगनमत असल्याचे आरोप सातत्याने होत आहेत. आर्थिक मोबदला घेऊन अवैध धंदेवाल्यांना अभय दिले जात असल्याचे या व्हिडिओनंतर अधिक ठोस झाले आहे. स्थानिकांचा आरोप आहे की पोलिसांचे लक्ष कायदा सुव्यवस्था राखण्यापेक्षा महिन्याच्या कलेक्शनवर जास्त आहे. यामुळे सर्वसामान्य नागरिकांना त्रास होत आहे. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर पोलीस वर्तुळात एकच अस्वस्थता पसरली आहे. चंद्रपूर जिल्हा पोलीस अधीक्षक या प्रकरणी गंभीर दखल घेणार का? संबंधित कर्मचाऱ्यावर कोणती कारवाई होते? त्यांना पाठबळ देणाऱ्या अधिकाऱ्यांवरही कारवाई होणार का? या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळण्यासाठी गोंडपिपरीवासियांची नजर आता जिल्हा पोलीस प्रशासनावर खिळली आहे.